तुरटी जवळजवळ आपल्यापैकी प्रत्येकाच्या घरात असते. रोजच्या अनेक छोट्या मोठ्या कामामध्ये तुरटीचा वापर केला जातो. या तुरटीचा वापर करून आपण आपल्या सौंदर्य वाढवू शकतो. दिसायला एखादा पांढऱ्या दगडाप्रमाणे असणारी ही तुरटी खूप गुणकारी असते. यामध्ये अनेक औषध गुणधर्म असतात. जुन्या काळात सौंदर्यासाठी तुरटी वापर केलं जायचं. तुरटी वापर करून चेहरा आणि केस दोन्ही सौंदर्य वाढवून येतं. तुरटीमध्ये अँटी बॅक्टेरिया गुणधर्म असतात जे अनेक समस्यावर फायदेशीर ठरतात. आज हेच तुरटी वापरून आपल्या चेहऱ्याला आपण एक फेस पॅक बनवणार आहोत. हे तुरटी खूप उपयोग आहे आपल्या चेहऱ्यासाठी किंवा आपल्या स्किनसाठी, आपल्या हेल्थसाठी. तर ह्याच्यासाठी आपण बनवणार आहे आज एक फेस पॅक. तर चला मग कसं बनवायचं मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले मी एक खलबत्ता घेतलेला आहे. तुम्हाला जसं वाटायचं तुम्ही वाटून घेऊ शकता. मी छोटेसे दाणे घेतलेले आहे, त्याचे जास्त नाही घ्यायचे, थोडंसं कुटून घ्यायचे, बारीक घ्यायचे. तुम्हाला किराणा स्टोअरमध्ये देखील भेटू शकते. 5 रुपयाचे किंवा 10 रुपयाचं भेटतं फक्त. त्याला बारीक आपल्याला पेस्ट बनवून घ्यायचे, बारीक पावडर बनवून घ्यायचे. आणि तुम्हाला ऑनलाईन देखील भेटू शकतं, पण ऑनलाईन थोडंसं महाग असतं. तुम्ही म्हणजे किराणा स्टोअरमध्ये घ्या, म्हणजे स्वस्त पडेल तुम्हाला आणि खूप फायदेशीर ठरेल तुम्हाला. तर ह्याला बारीक पावडर बनवून घेतल्यानंतर आपल्याला ह्याला वाटीमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. अगोदर आपण त्याला थोडंसं म्हणजे चाळून घेऊया. त्याचं पीठ थोडंसं घ्यायचं आहे, अगदी थोडंसं घ्यायचे, अर्धा चमच्यापेक्षा खूप कमी घ्यायचे. आणि ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांना खूप उपयोग आहे आणि ज्यांची म्हणजे ड्राय स्किन आहे त्यांना खूप कमी यूज करायचा आहे, जास्त नाही, कारण की चेहरा खूप ड्राय करतो. माझा चेहरा खूप ड्राय आहे, मी जास्त यूज करत नाही. ज्यांचं ड्राय स्किन आहे त्यांना फक्त आठवड्यात एक वेळा यूज करायचा आहे आणि ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी आठवड्यात 2 वेळा यूज करू शकतात. तर मी इथं घेतलेलं आहे 1 चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे. हे मिक्स करून आपल्याला पेस्ट बनवायची आहे. तर बघू शकता मी 1 चम्मच मोठा एक भरून चमचा बेसन घेतलेला आहे, जे आपल्या चेहऱ्यावरचं डर्ट आणि काय पण प्रॉब्लेम असेल तर ते फिक्स करतो. तर मी याच्यामध्ये थोडंसं रोज वॉटर घेतलेलं आहे, जास्त नाही, फक्त थोडंसं, कारण की ड्राय स्किन आहे माझी. ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी घेऊ शकता जास्त, पण माझी ड्राय आहे, मी जास्त रोज वॉटर यूज करत नाहीये. आपली स्किन अजून इतकं ड्राय होती, त्याच्यामुळे थोडंसं ड्राय घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी इथं साय घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता मी रोज जमा करते साय घरात तूप करण्यासाठी. तर मी साय घेतलेली आहे कारण की माझी स्किन ड्राय आहे. ज्यांची स्किन इथं ऑइली आहे त्यांनी साय स्किप करून दूध घेऊ शकतात किंवा इथं तुम्ही दही देखील घेऊ शकता आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कशाप्रमाणे मी मिक्स करत आहे. मी साय घेतलेली आहे कारण की ऑइल आहे सायमध्ये आणि तूप असतं. त्याच्यानंतर मी थोडंसं 1 ते 2 थेंब लिंबाचा रस टाकलेला आहे. तुम्ही स्किप देखील करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे ज्यांना आवडतं त्यांनी, ज्यांना यूज होतं, ज्यांनी यूज करते सारखं चेहऱ्यावरती त्यांनी लावू शकता, ज्यांना आवडत नाही त्यांनी स्किप देखील करू शकतात. आणि मी तर थोडंसं म्हणजे मध घेतलेलं आहे मावळाचं.
आमच्याकडे मवाळाचंच मध म्हणते, तुमच्याकडे काय म्हणते ते नक्की मला कमेंट करून सांगा. आमची गावठी भाषा आहे थोडंसं. मग त्याच्यानंतर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे किंचित आणि त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकसार करून घ्यायचं आहे, एक पेस्ट बनवायचं आहे आपल्याला. हे फेस पॅक यूज करायचं आहे चेहऱ्याला, जे सगळे प्रॉब्लेम फिक्स करतं हे चेहऱ्यावरती. वेगळ्या वेगळ्या कारणामुळे बहु बहु वेगळे वेगळे आपण यूज करू शकतो याच्या चेहऱ्यासाठी. आपण वेगळे वेगळे फेस पॅक बनवू शकतो. फक्त तुरटी टाकून आपण फक्त मधात देखील लावू शकतो, मध वापरून किंवा दह्यात देखील लावू शकतो. आणि ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांच्या चेहऱ्याला म्हणजे डार्क सर्कल्स किंवा पिंपल झाले असतील ते पूर्ण. तर सगळ्यात पहिला स्टेप आहे आपले केस. केसाला लावायचं नाही आपल्याला, डोंट वरी, तर घाबरू नका. तर केस आपल्याला सगळ्यात पहिले फिक्स करायचं आहे. वरती केस म्हणजे चांगलं बांधून घ्यायचं आहे घट्ट. तुम्ही वेणी घातला असेल तर ठीक, किंवा तुम्ही असं बंद देखील बांधू शकता, कारण की जेणेकरून आपल्या केसात अटकणार नाही. आपण जे फेस पॅक लावतो आपल्या केसांना थोडं तरी थोडं लागतं. ज्यांना हेअरबँड यूज करते त्यांना काहीच नाही, मी यूज करत नाही, असंच म्हणजे वरती हे करते. इथं बघू शकता मला छोटासा एक पिंपल आलेला आहे चेहऱ्यावरती. तर सगळ्यात त्याच्यानंतर तुम्ही केस बांधल्यानंतर तुम्ही सेकंड स्टेप करायचा आहे, चेहरा चांगलं क्लीन करून घ्यायचं. सगळ्यात मेन काम आहे आपल्याला. तर चेहरा घाणेरड्या चेहऱ्यावर कुठली पण म्हणजे वस्तू काही फेस पॅक वगैरे अजिबात लावायचं नाही. अगोदर चेहरा चांगलं क्लीन करून घ्यायचं. तुम्ही मेकअप करा किंवा न करा, सगळ्यात पहिला स्टेप हे करायचं आहे. चांगलं म्हणजे चेहरा धुवून घ्यायचा, चांगलं घासून 1 मिनिटं चांगलं म्हणजे रब करायचं आहे. कुठलं पण फेस वॉश यूज करू शकता तुम्ही, काहीच नाही तर कुठलं पण यूज करा. तर चांगला अगोदर चेहरा क्लीन झाला पाहिजे, आपल्या चेहऱ्यावरचं जे पण घाण आहे ते निघून जायला पाहिजे. बघू शकता तुम्ही मी कशाप्रमाणे घासत आहे चेहऱ्यावर ते. जे पण प्रॉब्लेम आहे ते फिक्स इथूनच होतं स्टार्ट. ते सगळ्यात पहिला हे स्टेप आहे तुमचा. तर त्याच्यानंतर चेहरा धुवून घ्यायचा आहे, स्वच्छ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे अजिबात म्हणजे हलगर्जीपणा करायचं नाही इथल्या स्टेपला. चांगलं म्हणजे स्वच्छ धुवून घेतल्यानंतरच कुठली पण रेमेडी आपल्या स्किनवरची करायची आहे. तर बघू शकता मी चेहरा धुवून घेतलेला आहे. तर आता आपणाला अप्लाय करायचा आहे. अप्लाय करण्यासाठी म्हणजे तुम्ही चेहरा चांगला पुसून घ्या किंवा ड्राय करून घ्या. तुम्ही 5 मिनिटं वेळ देऊ शकता, पण मी व्हिडिओ करत होते म्हणून मी डायरेक्ट लावते चेहऱ्यावरती. तर बघू शकता किती घट्ट झालेला आहे. फेस पॅक सारखं लावायचं आहे आपणाला. ज्यांची ऑइली स्किन आहे, मी परत सांगते, ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी आठवड्यात 2 वेळा करायचे आहे आणि ज्यांची ड्राय स्किन आहे ते आठवड्यात एकच वेळा करायचं आहे. म्हणजे ज्यांची ड्राय स्किन असते त्यांची खूप म्हणजे चेहरा ड्राय अजून जास्त ड्राय होणार आहे. आणि ज्यांची ऑइली स्किन आहे मग ज्यांच्या चेहऱ्यावरती पिंपल्स वगैरे येते, जे डाग धब्बे राहून गेले ते पूर्णपणे रिमूव्ह करतं. तुम्ही आठवड्यात 2 वेळा यूज करा, जास्त नाही यूज करायचं. आठवड्यात 2 वेळा यूज केलं तरी बस आहे. तुरटीमध्ये असे काही गुण असतात जे चेहऱ्यावरलं अतिरिक्त तेल दूर करण्यात मदत करते.
याला ऑइली स्किन समस्या दूर होते आणि चेहऱ्यावर पिंपल्स येण्याचे धोका कमी होतो. तुरटीमध्ये अँटीसेप्टिक गुण असतात जे पिंपल्स निर्माण करणारे बॅक्टेरिया कमी करण्यास मदत करतात. सोबतच तुरटी अतिरिक्त सीबम उत्पादन नियंत्रित करतो. ही जे पिंपल्स एक मुख्य कारण आहे. तुरटी त्वचेवरलं छिद्र टाईट करण्यात मदत करते, त्यामुळे त्वचा आणखीन जालीदार आणि चमकदार दिसते. तर तुम्हाला हे फक्त 10 मिनिटं ठेवायचं आहे, 10 ते 15 मिनिटं सुकून द्यायचं नाही, कारण की आपण डोळ्याखाली देखील लावलेलं आहे. कुठली पण म्हणजे फेस पॅक लावल्यानंतर पूर्णपणे सुकून द्यायचं नाही, म्हणजे जास्त सुकल्यानंतर चेहऱ्यावर रिंकल्स येतात, हे लक्षात ठेवा. कुठलं पण फेस पॅक असू दे, तर ह्याला फक्त तुम्हाला 70% सुकून द्यायचं, त्याच्यापेक्षा जास्त 70 किंवा 80%, जास्त म्हणजे 80%, त्याच्यापेक्षा सुकून द्यायचं नाही. तुम्ही बघू शकता मी कशाप्रमाणे पूर्ण म्हणजे घट्ट लावत आहे, कारण की याला मी जास्त वेळ ठेवणार नाहीये चेहऱ्यावरती. तर बघू शकता अशा प्रमाणे सुकलेलं आहे. मी पूर्णपणे अजिबात कुठलं पण मास्क सुकून देत नाहीये. तर इथं आपल्याला पाणी कुठल्या स्टेपला जास्त यूज करायचं नाही. आता इथून पुढं आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाणी खूप कमी भेटतं, त्याच्यामुळे आता पाणी तुम्ही अजिबात वेस्ट करू नका. तर बघू शकता माझ्या चेहऱ्यावर चमक तुम्हाला दिसत असेल. मी असं कुठला पण म्हणजे फेस पॅक शेअर करत नाही किंवा हे रेमेडी शेअर करत नाही, जे मी माझ्यावर रिझल्ट येतं मी तुम्हाला ते शेअर करते. आणि तुमच्या चेहऱ्यावर लवकर रिंकल्स येत असतील किंवा तुम्हाला इतर काही म्हणजे पिंपलचा प्रॉब्लेम असेल किंवा तुमचा चेहरा छिद्र घट्ट करण्यासाठी खूप चांगलं काम करतं, तर तुम्ही नक्की यूज करून बघा आणि तुमचं सौंदर्य इतकं छान वाढवतं, तुम्हाला कुठल्या पार्लरला जायची सुद्धा गरज लागणार नाही. आणि परत सांगते, पाणी अजिबात कुठल्या स्टेपला तुम्हाला जास्त पाणी वेस्ट करायचं नाही. असं नाही की फेस पॅक लावल्यानंतर पाणी खूप म्हणजे वाया घालायचं आहे, अजिबात नाही. याचं खूप म्हणजे महत्त्व आहे, तुम्ही ध्यान द्या याच्याला. आणि हे तुरटी आपण पावसाळ्यात पाणी जे खडळ होतं ना त्याला देखील शुद्ध करण्यासाठी आपण यूज करतो. तुम्ही जे रोज पाणी भरून ठेवता त्याच्यामध्ये तुम्ही टाकून ठेवू शकता, जे पण घाण आहे तुमच्या म्हणजे पाण्याच्या खालच्या साईडला जाऊन बसतं. आमच्या घरी खूप यूज करते, तुम्ही यूज करता का नाही मला नक्की सांगा. आणि जे दाढी वगैरे म्हणजे अगोदर दाढी वगैरे केल्यानंतर जे रेझर वगैरे चेहऱ्यावरती लागतं, रक्त येतं, त्याच्यावरती देखील हे तुरटी घासून म्हणजे त्याचं रक्त कमी करतं. आणि जे पण आपल्या चेहरा म्हणजे आपल्या स्किनला हार्म झालेला आहे ते तुरटीनं बरं होतं. खूप काही म्हणजे तुरटीमध्ये इतके चांगले चांगले फायदे आहेत, तुम्ही बघू शकता, यूज करू शकता. तर मी पूर्णपणे चेहरा चांगला म्हणजे पुसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं किंचित फेस वॉश करणार आहे, कारण की आपण बेसन यूज केलेला आहे, त्याचे छोटे छोटे ग्रॅन्युअल जे असतात आपल्या चेहऱ्यावर राहून जातं आणि चेहऱ्याला थोडंसं म्हणजे इरिटेट करतं, त्याच्यामुळे तुम्ही इथं फेस वॉश करू शकता. आणि ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांना खूप गरजेचं आहे हे करणं, कारण की चेहरा अजून थोडंसं ड्राय करतं. असं घाबरू नका, एक वेळा यूज केल्यानंतर काही होणार नाही, तुम्हाला तुमचा चेहरा खूप छान होईल. की माझं ड्राय स्किन आहे मग मी यूज केल्यानंतर त्रास होता असं नाहीये.
तर चेहरा धुतल्यानंतर बघू शकता मी चेहरा कोरडं करून घेत आहे. कोरडं केल्यानंतर तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचा आहे. अजिबात चेहरा असं सोडायचं नाहीये, त्याला लॉक करायचं आहे. आपण जे यूज केलेलं आहे त्याला लॉक करायचं आहे. मी इथं सिरम वापरत आहे, तुम्ही मॉइश्चरायझर देखील वापरू शकता. तुम्हाला सिरम किंवा तुम्ही मॉइश्चरायझर किंवा ॲलोवेरा जेल देखील लावू शकता. कुठलं पण लावण्याशिवाय अजिबात चेहरा सोडायचा नाहीये. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा आजचा video? तुम्हाला थोडं देखील माझा video आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला Subscribe करा, शेअर करा, जेणेकरून म्हणजे मला थोडं पण मोटिवेट भेटतं. आणि लाईक केल्याशिवाय कोणी जायचं नाही. हा, Subscribe केल्यानंतर ते बेल आयकॉनला पण दाबायचं आहे, म्हणजे तुम्हाला माझे video आल्यानंतर नोटिफिकेशन भेटतं. तर बघू शकता मी चेहऱ्याला सिरम लावत आहे, चांगलं लावून घ्या आणि चेहऱ्याला ग्लो बघून घ्या. तुम्ही फक्त चेहऱ्याला ग्लो बघून घ्या, तुम्हाला समजेल की मी काय सांगते आणि खोटं सांगते. तुम्ही फक्त एक वेळा यूज करून बघा, तुम्हाला चॅलेंज आहे. तर मला कुठल्या म्हणजे महागड्या क्रीमची गरज नाहीये, माझ्या चेहऱ्याला इतकं छान झालेलं आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. Bye and take.